नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या प्रेरणादायी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की काही लोक मोठ्या प्रमाणात यशस्वी का होतात, तर काही लोक दिवसरात्र मेहनत करूनही त्यांना हवे तसे परिणाम का मिळत नाहीत? मेहनत प्रत्येकजण करतो, पण यशस्वी होणाऱ्या लोकांकडे एक विशिष्ट यशाचा फॉर्म्युला असतो. हाच फॉर्म्युला त्यांना पुढे नेतो, त्यांच्या जीवनात अमूल्य बदल घडवतो आणि त्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक प्रभावी फॉर्म्युला सांगणार आहे, जो तुम्ही जर आयुष्यात लागू केला तर तुम्हाला तुमच्या यशाची वाट सुकर होईल आणि तुम्ही तुमच्या स्वप्नांकडे भरारी घेऊ शकाल. मित्रांनो, मी आयुष्य बदलणाऱ्या काही पुस्तके या व्हिडिओमध्ये दिली आहेत. तुम्ही स्क्रीनवर दिसणाऱ्या लिंकवर क्लिक करून ती पुस्तके खरेदी करू शकता. आयुष्य बदलायचे असेल तर आजच ही पुस्तके विकत घ्या. चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ. फॉर्म्युला 1, ठराविक आणि स्पष्ट ध्येय ठेवा. यशस्वी होण्याची पहिली आणि अत्यंत महत्त्वाची पायरी म्हणजे तुमचं ध्येय स्पष्ट असणं. बऱ्याच वेळा लोक मेहनत करतात, पण त्यांना नक्की काय मिळवायचं आहे याबद्दल त्यांच्याच मनात स्पष्टता नसते. ध्येय नसलेल्या व्यक्तीचं आयुष्य समुद्रात दिशाहीन भटकणाऱ्या जहाजासारखं असतं. कोणताही वारा चालू द्या, ते कुठे पोचेल हे ठरलेलं नसतं. म्हणूनच जेव्हा तुम्ही ठराविक ध्येय निश्चित करता तेव्हा तुमच्या आयुष्यात दिशा येते आणि तुम्ही योग्य मार्गाने पुढे जाता. मात्र फक्त ध्येय ठरवणं पुरेसं नाही, ते स्पष्ट असायला हवं. मला श्रीमंत व्हायचं आहे असं ध्येय पुरेसं नाही, तर तुम्हाला किती उत्पन्न मिळवायचं आहे, कोणत्या मार्गाने तुम्ही ते मिळवणार आहात आणि त्यासाठी तुम्ही कोणते छोटे टप्पे पूर्ण करणार आहात हे तुम्ही लिहून काढायला हवं. ध्येय लिहिण्याची सवय लावून घ्या आणि दररोज ते वाचून त्यावर काम करा. फॉर्म्युला 2, शिस्त आणि सातत्य ठेवणे गरजेचं आहे. ध्येय ठरवल्यानंतर ते मिळवण्यासाठी शिस्तबद्ध आणि सातत्यपूर्ण प्रयत्न करणे अत्यावश्यक आहे. अनेक लोक एका दिवसासाठी प्रेरित होतात, जोशात काम सुरू करतात, पण काही दिवसांतच त्यांचा उत्साह मावळतो आणि ते पुन्हा जुन्या सवयींकडे वळतात. पण यशस्वी लोक मात्र शिस्तबद्ध असतात. ते ठरवलेली कामे न थांबता नियमितपणे करतात. यासाठी एक साधी सवय लावून घ्या. तुमच्या दिवसाचं नियोजन करा आणि दररोज त्या यादीतील कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला तुम्हाला कठीण वाटेल, पण हळूहळू तुम्हाला सातत्याची सवय लागेल आणि यश तुमच्या जवळ येईल. आठवा, मोठं यश मिळवण्यासाठी लहान लहान प्रगती आवश्यक असते. फॉर्म्युला 3, सतत शिकत राहा आणि स्वतःमध्ये सुधारणा करा. जगातील सर्व यशस्वी लोकांनी एक गोष्ट समान ठेवली आहे, ते आयुष्यभर शिकत राहतात. एक गोष्ट लक्षात घ्या, जो व्यक्ती शिकणं थांबवतो तो वाढणं थांबवतो. तुमच्या क्षेत्रात सर्वोत्तम व्हायचं असेल तर सतत नवीन ज्ञान मिळवा, नवीन कौशल्ये आत्मसात करा आणि स्वतःमध्ये सुधारणा करत राहा. शिकण्यासाठी केवळ शाळा किंवा कॉलेज पुरेसं नसतं. तुम्ही चांगली पुस्तके वाचू शकता, अनुभवी लोकांचं मार्गदर्शन घेऊ शकता, ऑनलाईन कोर्सेस करू शकता आणि तुमचं ज्ञान वाढवू शकता. आजच्या डिजिटल युगात शिकण्यासाठी अमर्याद संधी उपलब्ध आहेत, त्यामुळे स्वतःला शिकण्याच्या मर्यादेत कधीच अडकवू नका. फॉर्म्युला 4, अपयशाला भीती न समजता त्यातून शिकायला शिका. अपयश हा यशाचा सर्वात जवळचा सोबती आहे. तुम्ही कितीही हुशार असलात, कितीही मेहनत घेत असलात, तरीही अपयश येणारच. पण फरक एवढाच आहे की यशस्वी लोक अपयशाकडे एक शिकवणी म्हणून बघतात, तर अपयशी लोक ते हार मानण्याचं कारण मानतात.
तुम्ही जर अपयश आलं की नकारात्मक विचार करण्यास सुरुवात केली तर तुमचं मनोबल कमी होईल आणि तुम्ही पुन्हा नव्या ऊर्जेने प्रयत्नच करणार नाही. पण जर तुम्ही अपयशाकडे ही माझ्या शिकण्याची संधी आहे अशा दृष्टिकोनातून पाहिलं तर तुम्हाला यश मिळणं अटळ आहे. फॉर्म्युला 5. सकारात्मक लोकांच्या सहवासात राहा. तुमच्या आयुष्यातील लोकांचा तुमच्यावर मोठा प्रभाव पडतो. जर तुमच्या आसपास नकारात्मक विचार करणारे लोक असतील, जे नेहमी निराशाजनक गोष्टी बोलतात, हे अशक्य आहे, हे तू करू शकत नाहीस असं म्हणतात, तर त्यांच्या प्रभावामुळे तुमच्याही विचारांमध्ये नकारात्मकता येईल. त्यामुळे नेहमी सकारात्मक लोकांच्या सहवासात राहा. अशा लोकांसोबत वेळ घालवा जे तुम्हाला प्रोत्साहन देतील, प्रेरणा देतील आणि तुमच्या ध्येयाच्या दिशेने जाण्यास मदत करतील. अशा व्यक्तींच्या सहवासात राहिल्याने तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि तुम्ही तुमचं ध्येय गाठण्यासाठी आणखी जोमाने प्रयत्न करता. यशस्वी होण्यासाठी कोणतीही जादूची कांडी नाही, पण योग्य फॉर्म्युला वापरल्यास यश नक्कीच मिळू शकतं. तुमचं ध्येय स्पष्ट ठेवा, सातत्य आणि शिस्त बाळगा, सतत नवीन गोष्टी शिकत राहा आणि स्वतःमध्ये सुधारणा करत राहा. अपयश आलं तरी धैर्याने त्यातून शिकून पुढे जा आणि नेहमी सकारात्मक लोकांच्या सहवासात राहा. ही 5 तत्व आयुष्याचा भाग बनवा आणि तुमचं यश निश्चित आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.